तुम्हाला माहिती आहे फसवणुकीची सुरुवात कधी आणि कोठे होते ते? तुम्ही कधी विचार केलाय का, एखादी व्यक्ती ज्याच्यासोबत आपण आयुष्याची स्वप्न पाहिली तीच व्यक्ती आपल्या पाठीमागे दुसऱ्या कोणाशी तरी नातं ठेवू शकते. ज्या डोळ्यात आपण विश्वास पाहिला त्याच डोळ्यात बघून ती व्यक्ती इतकं सफाईदार खोटं कसं बोलू शकते? प्रश्न पडतो ना? अनेकांना वाटतं की ही गोष्ट केवळ एका चुकीची किंवा एका भेटीची असते, पण खरं सांगू का, ही एका भयानक मानसिक खेळाची सुरुवात असते. फसवणूक झाल्यावर आपल्याला प्रश्न पडतो की माझं काय चुकलं, मी कमी पडलो का, किंवा माझ्या प्रेमात काही कमतरता होती का? आज आपण एक सत्य नीट समजून घेणार आहोत. फसवणूक ही तुमची कमतरता नाही, ती समोरच्या व्यक्तीच्या मानसिकतेतील एक खूप मोठा दोष असतो. फसवणूक करणारा माणूस दिवसाढवळ्या खोटं बोलतो, त्यांना रात्री शांत झोपही लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या माणसावर आपण जीवापाड प्रेम केलं त्याच्या मनात या फसवणुकीची पहिली ठिणगी ही नक्की कुठे आणि कधी पडते? आज आपण या सर्व प्रश्नांच्या मुळाशी जाणार आहोत. आपण त्या बंद दरवाजामागचं सत्यही शोधणार आहोत जे फसवणूक करणाऱ्यांच्या मेंदूत दडलेलं असतं. आजचा हा विषय तुमच्या नात्यांसाठी पाहण्याचा दृष्टिकोन हा कायमचा बदलून टाकेल, सावध करणारा आहे, कारण जे सत्य समोर येणार आहे ते कदाचित अस्वस्थही करेल. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत तुम्ही हे मानसशास्त्र समजून घेत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला दोष देणं थांबवणारही नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मूळ मुद्द्याकडे वळूया. सर्वात प्रथम फसवणुकीची सुरुवात ही कधी होते? बऱ्याच लोकांना असं वाटतं की फसवणूक ही एखाद्या अचानक घडलेल्या दुर्घटनेसारखं आहे, जसं की एखाद्या पार्टीत ओळखीच्या व्यक्तीसोबत क्षणिक ओढ निर्माण होणं किंवा एखाद्या हॉटेलच्या खोलीत गुपित भेटणं. पण मानसशास्त्र नेमकं काय सांगतं? फसवणूक ही कधीच अचानक घडत नाही. हा एखादा अपघातही नसून एक संथ प्रक्रिया असते. एखाद्या संथ विषासारखं असतं जे तुमच्या नात्याला आतून हळूहळू पोखरतं, तुम्हाला त्याची जाणीवही नसते. याची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी इमोशनल डिस्टन्स. जेव्हा दोन व्यक्तींमधील संवाद फक्त रोजच्या कामापुरता मर्यादित राहतो तेव्हा नात्यात एक पोकळी निर्माण होते. जेव्हा तुम्ही तुमच्या मनातल्या भावना, भीती किंवा आनंद जोडीदारासोबत शेअर करणं थांबवता तेव्हा माणूस मनातून लांब जायला लागतो. हे अंतर भरून काढण्यासाठी मन हे बाहेर कुठेतरी शोधू लागतं पर्याय. सुरुवात अगदी छोटी असते, छोट्या निष्पाप वाटणाऱ्या विचारांपासून. मनात एक सतत कुरबुर सुरू होते, माझा जोडीदार आता माझं ऐकूनच घेत नाही, त्याला तिला माझ्या भावनांची कदर उरली नाही किंवा माझ्या आयुष्यातून तो जुना उत्साह आणि रोमांस गायब झालाय. जेव्हा मनात अशी तक्रार घर करते तेव्हा मन नकळतपणे अशा व्यक्तींच्या शोधात असतं जी आपल्याला स्पेशल फील करून देईल. अशा वेळी ऑफिसमध्ये किंवा एखादी व्यक्ती भेटते किंवा सोशल मीडियावर मित्रमैत्रिणी कोणीही संपर्कात येतं.
सुरुवातीला आपण स्वतःला सांगतो, तो तर एक चांगला मित्र आहे किंवा आम्ही फक्त कामाच्या ताणाबद्दल बोलतोय, याचं चुकीचं काय आहे? हीच तर ती धोक्याची पहिली घंटा असते, कारण तुम्ही तुमच्या जोडीदाराला तो वेळ, जी मानसिक जागा द्यायची हवी, ती आता तुम्ही एका तिसऱ्या व्यक्तीला देत आहात. यालाच रिलेशनशिप सायकोलॉजीमध्ये मायक्रो चिटिंग म्हणतात. म्हणजेच अशा गोष्टी कृतीच्या थेट फसवणूक म्हणत नाहीत, पण त्या विश्वासघाताचा पाया रचतात. उदाहरणार्थ, जोडीदारापासून लपून कोणाचे तरी मेसेजेस चेक करणं, रात्री उशिरापर्यंत गुड नाईटचे मेसेज करत बसणं किंवा कोणाशी तरी बोलताना जोडीदाराचा फोन आल्यावर तो घाईघाईत कट करणं. इथून पुढचा टप्पा अधिक गंभीर असतो. त्याला म्हणतात इमोशनल अफेअर. यात शारीरिक संबंध नसले तरी तुम्ही त्या तिसऱ्या व्यक्तीवर इतके अवलंबून असता की तुमच्या जोडीदाराबद्दलच्या तक्रारी, तुमच्या मनातील गुपितं तुम्ही त्या व्यक्तीला सहज सांगायला लागता. तुम्ही नकळत त्या तिसऱ्या व्यक्तीला तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या मधल्या खाजगी वर्तुळात प्रवेश दिलेला असतो. जेव्हा तुम्ही तिसऱ्या व्यक्तीसमोर तुमच्या जोडीदाराची प्रतिमा वाईट करता, तेव्हा तुम्ही तुमच्या नात्याचे दरवाजे बाहेरच्या लोकांसाठी उघडे करता. हळूहळू हे भावनिक नातं शारीरिक आकर्षणाकडेही वळू लागतं. ज्या सीमा तुम्ही कधीच ओलांडणार नाहीत असं वाटतं, तसं त्या सीमा आता पुसट व्हायला लागतात. मनात आधीच फसवणुकीची तालीम झालेली असते. थोडक्यात सांगायचं तर प्रत्यक्ष फसवणूक ही कृती खूप नंतर घडते, पण ती मनात आधीच झालेली असते. जोपर्यंत बाहेर फसवणूक दिसते तोपर्यंत त्या व्यक्तीच्या मानसिक स्तरावर आपल्या जोडीदारावर केव्हाच सोडून दिलेलं असतं. पण जेव्हा ही सीमा ओलांडली जाते तेव्हा त्या व्यक्तीला स्वतःची भीती का वाटत नाही, त्याचं मन या चुकीच्या वागण्याचा कसं काय सावरतं ते आता आपण पाहूयात. जेव्हा एखादा माणूस नात्यात चुकीचं वागतो किंवा जोडीदाराचा विश्वास मोडतो तेव्हा त्याच्या स्वतःच्या मनात एक प्रचंड मोठं मानसिक युद्ध सुरू असतं. मानवी स्वभाव असा आहे की त्याला स्वतःच्या नजरेत नेहमी एक चांगली नीतिमत्ता व्यक्ती म्हणून राहायचं असतं. पण जेव्हा तो फसवणूक करतो तेव्हा त्याचं वागणं आणि त्याचे नैतिक विचार एकमेकांच्या विरोधात उभे टाकतात. या अवस्थेत मनाची अशी स्थिती होते की आपल्याला माहीत असतं की आपण काहीतरी भयंकर चुकीचं करतोय, पण ते मान्य करण्याची हिंमत आपल्यात नसते. मग मन स्वतःला सावरण्यासाठी आणि अपराधीपणाच्या भावनेतून बाहेर काढण्यासाठी काही विशेष मानसिक संरक्षण यंत्रणा तयार करतं. यातली पहिली पायरी म्हणजे सर्वात महत्त्वाची यंत्रणा म्हणजे आयुष्याचे वेगवेगळे कप्पे करणं. फसवणूक करणारे लोक त्यांच्या आयुष्याचे दोन पूर्णपणे वेगळे भाग करतात. एका कप्प्यात ते तुमचे एक आदर्श जोडीदार, जबाबदार व्यक्ती आणि प्रेमळ माणूस म्हणून वावरतात आणि दुसऱ्या कप्प्यात ते त्यांच्या गुप्त नात्याचे, खोटेपणाचे आणि आकर्षणाचे वेगळे आयुष्यही जगतात. हे लोक इतके सराईत असतात की हे दोन्ही भाग ते कधीही एकमेकांत मिसळू देत नाहीत. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल की एखादा माणूस बाहेर कोणाशी तरी गुप्तपणे बोलत असतो आणि घरी आल्यावर तितक्याच प्रेमाने आपल्या कुटुंबाशी गप्पाही मारतो. त्यांच्यामध्ये बाहेरचं आयुष्य वेगळं आहे आणि घरचं आयुष्य वेगळं. या मानसिक कप्प्यांमुळेच त्यांना अपराधी वाटू लागतं.
कारण ते त्या दोन आयुष्याची कधीच तुलना करत नाही. दुसरी यंत्रणा म्हणजे स्वतःच्या चुकीचं समर्थन करणे. फसवणूक करणारी व्यक्ती स्वतःच्या मनाला अशा काही काल्पनिक कथा सांगते ज्यामुळे त्यांचं चुकीचं वागणं त्यांना योग्य वाटायला लागतं. ते स्वतःलाच पटवून देतात की हे सगळं करायला त्यांना त्यांच्या जोडीदारानेच तर भाग पाडले. ते मनातल्या मनात स्वतःला सांगतात की माझा जोडीदार नेहमी कामात असतो, माझ्यासाठी त्याच्याकडे वेळच नसतो, किंवा आमच्या नात्यात आता तो जुना ओलावा उरलाच नाही, मग मी माझ्या आनंदासाठी बाहेर पाहिलं तर त्यात काय चुकीचं आहे. ते स्वतःलाच एका पीडित व्यक्तीच्या भूमिकेत नेऊन ठेवतात. मी किती शोषित होतो, आता कुठे मला थोडा वेळ आनंद मिळतोय, असं म्हणून ते स्वतःच्या मनावरचं अपराधीपणाचं ओझं हलकंही करतात. काही लोक तर याच्याशी पुढे जातात, ज्याला आपण स्वतःचा दोष दुसऱ्यावर ढकलणे म्हणू शकतो. यात फसवणूक करणारा माणूस उलट आपल्या जोडीदारावरच संशय घ्यायला लागतो. तो विनाकारण जोडीदाराला विचारेल, तू कोणाशी बोलत होतीस का, तुझा फोन का बिझी होता? हे मुद्दाम करतात जेणेकरून जोडीदार स्वतःचा बचाव करण्याच्या प्रयत्नात गुंतून राहील आणि कोणाचंही लक्ष फसवणूक करणाऱ्या व्यक्तीच्या हालचालींकडे जाणारही नाही. या सर्व प्रक्रियेत त्याचं मन इतकं निगरगट्ट होतं की त्यांना समोरच्या व्यक्तीच्या वेदनांची कल्पनाच येत नाही. ते एक प्रकारचं नैतिक अंधत्व स्वीकारतात. त्यांना वाटतं की जोपर्यंत माझ्या जोडीदाराला हे माहीत नाही तोपर्यंत त्याला दुःख होणारही नाही. मग यात वाईट काय आहे? हीच तर घातक विचारसरणी आहे जी त्यांना दिवसाढवळ्या खोटं बोलायला, त्यांच्या नात्याचा पाया पोखरायला ताकद देते. हे झालं मनाचं अंतर्मनाचं काम. पण प्रश्न हा उरतो, प्रत्येक व्यक्ती असं वागते का? नक्की कोणत्या स्वभावाच्या लोकांमध्ये ही फसवणूक करण्याची प्रवृत्ती असते? चला तर मग जाणून घेऊयात. मानसशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती फसवणूक करेलच असं नाही बरं का, पण काही ठराविक स्वभावदोष आणि मनाच्या जडणघडणीमुळे काही लोकांमध्ये विश्वासघात करण्याची प्रवृत्ती ही जास्तच असते. याची मूळ सहसा त्यांच्या लहानपणच्या अनुभवात दडलेली असतात. पहिली असते ती म्हणजे नात्याची भीती वाटणारी माणसं. ज्यांना लहानपणी पालकांकडून पुरेसं प्रेम मिळालं नाही त्यांना मोठेपणी नात्यात खूप जवळीक झाली की भीती वाटू लागते. त्यांना वाटतं की आपण कोणाशी तरी गुलाम होतोय. स्वतःच स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी आणि मनावरची ही भीती घालवण्यासाठी ते बॅकअप म्हणून बाहेर दुसरी नाती शोधतात. त्यांच्यासाठी फसवणूक म्हणजे प्रेमाची गरज नसून ती नात्यातून पळून जाण्याची एक पद्धत असते. दुसरा प्रकार म्हणजे अति अहंकारी व्यक्ती. अशा लोकांना सतत तुमच्या मोठेपणाची आणि कौतुकाची भूक असते. जर जोडीदाराने त्याचं कौतुक कमी केलं किंवा त्यांच्या चुकीवर बोट ठेवलं तर त्यांचा अहंकार दुखावला जातो. स्वतःला विशेष सिद्ध करण्यासाठी ते बाहेर अशा व्यक्तीला शोधतात जी त्यांचं कौतुक करेल. त्यासाठी समोरची व्यक्ती ही भावना असलेला माणूस नसून फक्त स्वतःचा अहंकार सुखावणं एक साधन असतं.
तसंच ज्या लोकांमध्ये सहानुभूतीचा अभाव असतो ते लोक खूप सहजपणे फसवणूक करतात. आपल्या वागण्यामुळे समोरच्या व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, त्यांची त्याला जाणीवही होत नाही. ते दुसऱ्याचं दुःख पाहून विचलित होतात. त्यांच्यासाठी नातं म्हणजे फक्त एक व्यवहार असतो, जिथे फक्त स्वतःच्या गरजा आणि स्वतःचा क्षणिक आनंद महत्त्वाचा असतो. हे स्वभावदोष बदलणं खूप कठीण असतं, कारण ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनलेले असतात. स्वभावावरून तर आपण ओळखलं, पण फसवणूक करणाऱ्यांची सुद्धा काही ठराविक प्रकारही असतात जे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. चला तर मग जाणून घेऊयात. नात्यातील फसवणुकीचा अभ्यास करताना मानसशास्त्रांना असं आढळलं की सर्वच लोक एकाच कारणासाठी किंवा एकाच पद्धतीने विश्वासघात करत नाहीत. फसवणूक करणाऱ्यांच्या वागण्यावरून आणि त्यांच्या हेतूवरून त्यांचे प्रामुख्याने चार प्रकार पडतात. हे प्रकार समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यावरून समोरच्या व्यक्तीचा स्वभाव आणि त्यांचं नातं भवितव्य आपल्याला समजू शकतं. यातला पहिला प्रकार म्हणजे सराईत फसवणूक करणारा. या व्यक्तींसाठी फसवणूक करणं ही एक सवय किंवा एखाद्या व्यसनासारखं असतं. अशा लोकांना एका व्यक्तीसोबत स्थिर राहणं कठीण जातं. एकामागून एक असे अनेक गुप्त नाती ठेवणं आणि प्रत्येक वेळी पकडलं गेल्यावर अत्यंत सफाईदारपणे माफी मागणं हे विशिष्ट वैशिष्ट्य असतं. हे लोक भावनिकदृष्ट्या खूप अस्थिर असतात. त्यांना नात्यातल्या शांततेचा, निष्ठेपणाचा, नव्या नात्यातून मिळणाऱ्या रोमांचात आणि उत्साहात जास्त रस असतो. यांना स्वतःच्या चुकीचा कधीच मनापासून पश्चाताप होत नाही. ते फक्त पकडले गेलो म्हणून माफी मागतात आणि संधी मिळताच पुन्हा तेच करतात. दुसरा प्रकार म्हणजे परिस्थितीनुसार फसवणूक करणारा. ही व्यक्ती मुळात स्वभावाने वाईट किंवा सराईत नसते, पण आयुष्यात आलेल्या एखाद्या मोठ्या मानसिक तणावामुळे, प्रचंड दुःखामुळे किंवा एकाकीपणामुळे एखाद्या कमकुवत क्षणी त्यांच्याकडून ही चूक घडते. कदाचित कामाचा प्रचंड ताण किंवा जोडीदाराशी झालेला वाद. अशा वेळी ही लोक भावनिक आधार शोधायला बाहेर जातात आणि तिथे वाहवत जातात. अशा व्यक्तींना आपल्या चुकीची खूप लवकर जाणीव होते आणि ते आयुष्यभर या कृत्याचा पश्चाताप करत राहतात. पण तरीही विश्वास मात्र एकदाचा तुटलेला असतोच ना. तिसरा प्रकार अत्यंत धोकादायक मानला जातो, तो म्हणजे नात्यातून बाहेर पडण्यासाठी फसवणूक करणार. या व्यक्तीला आपल्या सध्याच्या नात्यात अजिबातच रस नसतो. त्यांना हे नातं संपवायचं असतं, पण त्यांच्यात ते समोर बसून सांगण्याची किंवा स्पष्टपणे ब्रेकअप करण्याची हिंमत नसते. मग ते मुद्दाम अशी परिस्थिती निर्माण करतात किंवा अशी फसवणूक करतात जी जोडीदाराला सहज दिसेल. त्यांचा हेतूच हा असतो की जोडीदाराला फसवणूक कळावी, त्याने चिडून नातं तोडावं आणि आपल्याला स्वतःहून विलन बनू नये. ही नात्यातून पळ काढण्याची एक अत्यंत क्रूर आणि स्वार्थी पळवाट असते. चौथा आणि शेवटचा प्रकार म्हणजे बदला घेणारा. ही फसवणूक रागातून आणि सुडाच्या भावनेतून जन्माला येते.
जर जोडीदाराने भूतकाळात कधी फसवणूक केली असेल किंवा अपमान केला असेल तर त्याचा वचपा काढण्यासाठी ही लोक मुद्दाम दुसऱ्या नात्यात जातात. तुझं माझं मन दुखावलंय, आता बघ मी पण तुझं मन दुखावतो, अशी वृत्ती असते. त्यांना दुसऱ्या व्यक्तीबद्दल प्रेम नसतं, तर फक्त आपल्या जोडीदाराला धडा शिकवायचा असतो. पण या बदल्याच्या आगीत नातं जळतंय, पण ती व्यक्ती स्वतःचंही चारित्र्य गमावून बसते. हे चारही प्रकार नात्याचा पाया पूर्णपणे पोखरून काढतात आणि पुन्हा विश्वास निर्माण करणं अशक्य करून टाकतात. मित्रांनो, आज आपण अशाच फसवणूक करणाऱ्यांच्या मनाचा आरसा पाहिला आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फसवणूक करणं हा फसवणूक करणाऱ्याचा चॉईस असतो, ती तुमची चूक नसते. एखादी व्यक्ती तुमची फसवणूक करते याचा अर्थ असा नाही की तुमच्यात काही कमी आहे, तर याचा अर्थ असा की त्या व्यक्तीमध्ये नातं निभावण्याची आणि प्रामाणिक राहण्याची पात्रता नाही. रिलेशनशिप सायकोलॉजी आपल्याला हेच शिकवते की स्वतःचा आदर करायला शिका. जर तुम्ही अशा परिस्थितीत असाल तर स्वतःला दोष देणं थांबवा, सत्य परिस्थिती स्वीकारा आणि तुमच्या भविष्यासाठी योग्य निर्णय घ्या. आजचा व्हिडिओ खरं तर रिलेशनशिप या व्यक्तिमत्वावर आधारित आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन एखाद्या नातेसंबंध सकारात्मक विचारांना घेऊन, मोटिवेशनल नातेसंबंध, सामाजिक वेगवेगळ्या विषयावर आपण बोलतो. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात? व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एखाद्या विषयाला घेऊन लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.